सोपं आहे. ट्रोल करणं, कमेंट करणं हे तुमचं वय आहे आणि फार सोपं आहे दादा. मी धाडसानं तुमचा दुसरा पालक या नात्याने हे सांगतोय, आम्ही सगळे समोर बसलेली माणसं, तुमचे आई वडील, आम्ही सगळे तुमच्या वयातनं निघून पुढे गेलो. तुम्ही जे आत्ता विचार करता, जो दंगा करू इच्छिता, जे तुमच्या स्वप्नात येतं, जे तुमच्या आजूबाजूला घडतं, ते सगळं माझ्या आयुष्यात घडलंय, सरांच्या आयुष्यात घडलंय, तुमच्या आई वडिलांच्या सगळ्यांच्या आयुष्यात घडलंय. फक्त त्यांनी ते मोहाचे क्षण टाळले आणि वाटचाल करत राहिले म्हणून ते यशस्वी झाले. एवढाच फरक आहे. तुमच्यात आणि आमच्यात कुठलाही फरक नाही. आणि त्याची पुढची गोष्ट सांगतो, हे सगळं काय होतं पुढं. 4 वर्षापूर्वीची घटना सांगतो. एका व्याख्यानाच्या कार्यक्रमाला निघालो होतो. रात्री 7 वाजता तो व्याख्यानाचा कार्यक्रम होता. माझ्याबरोबर त्या तालुक्यातले पोलीस अधिकारी येणार होते व्याख्यान कार्यक्रमाला. दुपारी 2 वाजता त्यांना फोन केला, म्हटलं साहेब माझ्याकडे गाडी आणि ड्रायव्हर नाही येत आज, मी तुमच्याबरोबर आलो तर चालेल का? ते म्हणाले ठीक आहे या, आनंद आहे उलट. संध्याकाळी 6:30 वाजता पोलीस स्टेशनमध्ये गेलो. 7 वाजेपर्यंत चहा असा झाला, गप्पा झाला इकडल्या तिकडल्या. 7:15 वाजले, साहेब काही उठायला तयार नाहीत. माझ्यापेक्षा सिनियर, आपण कसं बोलावं? पण संयोजकांचा फोन येत होता. मी दचकत दचकत त्यांना म्हणालो, साहेब आपल्याला निघायला पाहिजे, संयोजकांचा फोन येतोय. ते म्हणाले एक छोटीशी केस आहे, ती आपण सोडवूयात आणि निघूयात. त्यांनी बेल मारली. पलीकडच्या केबिनमधनं एक पोलीस, साधारण 19-20 वर्षाची ती दिदी असेल आणि 23-24 वर्षाचा तो मुलगा असेल, त्या दोघांना घेऊन आले. त्या दिदीनं काळी ओढणी बांधलेली, पाठीवरती सॅक, त्या मुलग्यानं जीन पॅन्ट टी शर्ट, कुठंतरी केस इथं तांबडे केलेले, रेड केलेले. पोराकडे बघितल्या बघितल्या माझ्या लक्षात आलं, 5 रुपये कमवायची लायकी नाही या पोराची. बापाच्या जीवावरती मोठं झालेले हे पोरग आहे. त्या साहेबांनी त्या दिदीला विचारलं, दिदी काय अडचण आहे? ते म्हणाले आम्ही घर सोडले सर, आमच्या आई वडिलांना बोलवून घ्या. साहेब म्हणाले बाळा 7:15 वाजले, मगाशी एका पोलीस अधिकाऱ्याने फोन लावला ह्या मुलग्याच्या घरी, तिथं नेटवर्क नाहीये, दुसऱ्याच्या घरी लावला, त्यांना यायला गाडी नाहीये, 40-45 किलोमीटर अंतरावरती ते आहेत, उशीर झालाय, आजचा दिवस थांबा. ती मुलगी म्हणाली ठीक आहे, थांबतो आम्ही आजचा दिवस, पण आम्ही पोलीस स्टेशनमध्ये राहणार. साहेब म्हणाले बाळा माफ कर, हे ग्रामीण भागातलं पोलीस स्टेशन आहे, इथं रात्री लेडीज कॉन्स्टेबल अलाउड नसतात, तुला नाही ठेवतायत, माझ्या नियमात बसत नाही, शहरातल्या पोलीस स्टेशनला जा, तुला गाडी देतो, 2 पोलीस सोबत देतो, सकाळी ये. मुलगी ऐकायलाच तयार नाही, आम्ही इथंच राहणार. साहेब म्हणाले नियमात बसत नाही, तुला सांगितलंय. तर ते म्हणाले नाही, आम्ही आजचा दिवस पोलीस स्टेशनमध्ये थांबतो. साहेब म्हणाले तुला 2-3 वेळा मला सांगितलंय, बसत नाही नियमात, आणि तुला मदतच करतोय ना, जा ना शहरात, दुसऱ्या दिवशी सकाळी ये, तोपर्यंत तुझ्या आई वडिलांना मी बोलवून घेतो, कल्पना देतो. ऐकायला मुलगी तयार नाही. पाटील सर, माझा स्वतःचा बरं का, माझा स्वतःचा, दादा आणि दीदीनं तुम्हाला सगळ्यांना सांगतो, माझा स्वतःचा प्रेमविवाहाला विरोध नाही, माझा अजिबात विरोध नाही. अट फक्त एक आहे, आधी स्वतःची लायकी सिद्ध करायची आणि मग या वाटेला जायचं. आधी स्वतःची पात्रता सिद्ध करायची आणि मग या वाटेला जायचं. आपण लायकी सिद्ध करत नाही, स्वतःला सिद्ध करत नाही आणि चुकीच्या मार्गाला जातो, हे कुणालाच मान्य होणार नाही, मला देखील होणार नाही. तुम्ही स्वतःला पहिल्यांदा सिद्ध करायचं. मुलगीला ते विचारलं, ते ऐकायला तयार नाही. साहेब उठले खुर्चीवरनं, जायला निघाले. जाता जाता ती मुलगी पटकन म्हणाली, साहेब आम्ही पोलिसांच्याकडे आलो आणि तुम्ही संरक्षण देत नाही. साहेब बसले खुर्चीत आणि म्हणाले, तुला 2-3 वेळा सांगितले तरी तू ऐकत नाहीस, परत सांगतो तुला दीदी, तुला भीती वाटते, तुला संरक्षण हवं, कुणापासून भीती वाटते सांग, त्यांना फोन करून सांगतो, तू माझ्या ताब्यात आहेस, तुझ्या केसाला देखील धक्का लागता कामा नये. 19 वर्षाची मुलगी माझ्या डोळ्याच्या समोर पोलीस स्टेशनमध्ये काय म्हणत होती माहिती दीदीनं, माझ्या वडिलांच्या पासून आणि मामापासून मला धोका आहे. एक शब्द बोलता आला नाही. ती जन्माला आली असेल ना, तिचा बाप आनंदानं नाचला असेल, हवं नको ते रात्रभर बघितलं असेल. कधी घरात अडचण असली पैशाची किंवा काय असेल तर बाप बाहेर वाटेल ते करतो, पण तुम्हाला सुविधा पुरवल्याशिवाय कधीही राहत नाही, मागवते देत असतो. कधी वडिलांची तब्येत बिघडली ना रे, कधीतरी तुम्ही स्वतः अंगाला हात लावून बघायचं वडिलांच्या. बऱ्याच वेळा ते दवाखान्याकडे जाणं टाळतात, 5 रुपये सगळ्यांना हातावरती ठेवतात आणि सांगतात मेडिकलमधनं गोळी घेऊन ये. 1-2 दिवस त्या गोळीवरती आजारपण ढकलायचा प्रयत्न करत असतो बाप. कुठली गोष्ट देत नाही, स्वतःची स्वप्न बाजूला ठेवून आपल्या मुलांची पूर्ण व्हावीत म्हणून दिवसभर काबाड कष्ट करत असतो, काबाड कष्ट. आईचा दोष काय असतो? कधीतरी घरी जा, टाचाने इंच इंच भेगा पडलेल्या आया बघितलेल्या आहेत मी, आपल्या मुलांसाठी राबणार आहे. तिच्या वडिलांना, त्या मुलीच्या वडिलांना साहेबांनी फोन लावला. 400 किलोमीटर अंतरावरती बाप रात्रपाळीला एका कारखान्यामध्ये काम करत होता. काय म्हणालं नाही त्या वडील, साहेब माझ्या मुलीला माझ्यापासून भीती वाटते ना, व्हिडिओ कॉल करा आणि ठेवा दीदी समोर, तिला कळू दे तिचा बाप तिच्यासाठी रात्रभर काय करतोय ते. पाहुण्यांच्यात मान नाही वर काढता येत, गावात जाऊन सुद्धा मान वर काढता येत नाही. आणि मी असे काही केसेस बघितलेत दादानो, ट्रोल करणं फार सोपं आहे, कमेंट करणं फार सोपं आहे. मुलाच्या चुकीमुळं मुलींच्या कडल्या मंडळींनी मुलाच्या वडिलाला पोलीस स्टेशनमध्ये मुस्काडात मारल्यानंतर वडील टिपे गाळत शांतपणे पोलीस स्टेशनमध्ये उभा राहिले असे बाप मी बघितलेले आहे. आम्ही आमच्या वडिलांना काय देऊ इच्छितोय? तुमच्या कर्तृत्वानं तुमच्या आई वडील हवेत राहिले पाहिजेत एवढं कर्तृत्व सिद्ध करायचं. आपल्या आई वडिलांना आपला अभिमान वाटला पाहिजे एवढं कर्तृत्व सिद्ध करायचं. तुम्ही कोणत्या क्षेत्रात काम करणार आहात हे महत्वाचं नाही, ते काम कसं करणार आहात हे जास्त महत्वाचं आहे.
सहज शक्य आहे. आणि हे कधीपर्यंत द्यायचं असतं? मी कधी कधी, तुम्ही भाग्यवान आहात की तुमचे आई वडील तुमच्या सोबत आहेत. मी अशी काही मुलं बघितले, 2 रुपयाचा पेन रस्त्यावरती विकतायत संध्याकाळच्या जेवणासाठी, संध्याकाळच्या खाण्यासाठी 2-2 रुपयाचे पेन विकतायत. हॉटेलमध्ये फरशी पुसून काम करणारी मुलं मी बघितलेले आहेत स्वतःचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी. जोपर्यंत ही आई वडील सोबत आहेत ना, 10वी 12वीच्या मुलांच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट सर सातत्यानं घडत असते. तुम्ही आमच्यासारख्या लोकांना, प्राध्यापकांना, तुमच्या आई वडिलांना बावळट समजता. बावळट कधी कधी. खरंच आम्ही बावळट आहोत? काय येतं रे तुम्हाला? पुस्तकातल्या चार गोष्टी पाठांतर असणं म्हणजे आयुष्य आहे. इकडनं आलेली गोष्ट तिकडं फॉरवर्ड करणं म्हणजे आयुष्य आहे. कॉम्प्युटरवरची चार बटणं आली की मुलगी कधी कधी आईला म्हणते, तुला काय कळतं त्यातलं? आईला त्यातलं मला काहीच कळत नाही, पण 9 महिने पोटामध्ये रक्त पाजून तिला वाढवायचं कळालेलं असतं. हे आम्हाला कळलेलं नसतं. ते जोपर्यंत आमच्या आयुष्यात आहे तोपर्यंत आम्हाला कळावं. आई निघून गेल्यानंतर आईचं महत्व कळण्याऐवजी ती जोपर्यंत आमच्या सोबत आहे तोपर्यंत आम्हाला ते महत्व कळालं पाहिजे. एक शेवटची गोष्ट सांगतो आणि थांबतो. लातूरमध्ये माझे एक मित्र आहेत सचिन जगताप नावाचे, त्यांच्या आयुष्यात घडलेली गोष्ट. 8वीला मुलगा आहे, त्याच्या आईचं निधन झालं. बघितलं त्या सचिननं, तो मुलगा हंबरडा फोडतोय, रडतोय, ओरडतोय. रात्री आला घराकडे, रात्रभर झोप लागली नाही त्याला. त्यानं माय नावाची कविता लिहिली. ती कविता फक्त सांगतो, तुमच्या काळजात आईविषयी किती प्रेम आहे ते कळेल तुम्हाला. कवितेचं नाव आहे माय. कवी आहेत सचिन जगताप. ते असं म्हणतात की आई सांगायची कुशीत घेऊन माय लेकरांची एक कथा, आई गेल्यानंतर मागे उरणारी लेकराची मुखी व्यथा. आईचे पाय पडताना तिच्या पायाच्या इंच इंच भेगा दिसायच्या आणि तिनं थापलेल्या भाकरीवरती तिच्या हातच्या रेगा दिसायच्या. पिठाच्या रिकाम्या डब्याकडे बघितलं की फाटत जायचा तिचा ऊर. पिठाच्या रिकाम्या डब्याकडे बघितलं की फाटत जायचा तिचा ऊर. डोळे पुसत म्हणायची, आज चुलीत फार झालाय धूर. संध्याकाळी पाणी भरलं की खाली ठेवून कळशीला, संध्याकाळी पाणी भरलं की खाली ठेवून कळशीला, डोकीवरती पदर घेऊन ती दिवा लावायची तुळशीला. आई गेलेल्या संध्याकाळी सणान्न सुटली होती हवा. आई गेलेल्या संध्याकाळी सणान्न सुटली होती हवा. अंधार साऱ्या आयुष्यात कुठून आणू तुळस दिवा. आई निजली होती पोरक्या झाल्या दारामध्ये. आई निजली होती पोरक्या झाल्या दारामध्ये, तेव्हा पाणी दाटलं मंदिरातल्या बैराग्याच्या स्वरामध्ये. आईच्या आठवणीत पुन्हा एकदा भिजून घेतो. आईच्या आठवणीत पुन्हा एकदा भिजून घेतो आणि ती आठवली की तिच्या जुन्या साड्यांच्या अंथरुणात पुन्हा एकदा निजून घेतो. पाकडणाऱ्या सुपासोबत एकही काकण वाजत नाही. पाकडणाऱ्या सुपासोबत एकही काकण वाजत नाही आणि करपल्याशिवाय चूल आता भाकर कधी भाजत नाही. आई गेली तेव्हा दारामध्ये उरला होता मुका दंगा.
आई गेली तेव्हा दारामध्ये उरला होता मुका दंगा, आणि असलियत जर चमत्कार तर आई दाखव पांडुरंगा. असलियत जर चमत्कार तर आई दाखव पांडुरंगा. नाही दाखवता येत ते. सचिन जगतापची कविता जोपर्यंत ती आहे तोपर्यंत तिचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुम्ही धडपडलं पाहिजे आणि ते तिला गिफ्ट दिलं पाहिजे. होऊ शकतं. आत्ता कदाचित तुम्ही कमकुवत असाल. बुद्धिबळाचा एक नियम सांगतो. बुद्धिबळाच्या पटावरती हत्ती, घोडे, उंट, वजीर ही सगळी मागं असतात ना रे, सगळी मागं असतात, सगळी ताकदवर आहेत ना. हत्ती कसाही जातो, मागे येतो, उंट तिरका चालतो, मागे येतो, वजीर कसाही पटावरती चालतो, बरोबर ना? त्याच्या पुढं काय असतं रे? प्याद. त्या प्यादाला चालताना किती घर चालतं? एक घर. मारताना किती घर मारतं? एक घर तिरक. मला सांगा, त्याला तीन घर अचानक चालता येतं का? नाही. मग त्या बुद्धिबळाच्या पटावर सगळ्यात कमकुवत काय आहे? बोला ना. प्याद. कारण त्याला अधिकारच नाही. चूक. बुद्धिबळाच्या पटावरती सगळ्यात ताकदवर काय असेल तर ते प्याद आहे. कसं माहित आहे? स्टेप बाय स्टेप शांततेनं सहा घरं चालत ते शेवटच्या घरात गेलं, काय होतं रे? तुमचं मेलेला वजीर देखील पटावरती परत घेता येतो. याचा अर्थ आहे प्याद्यात वजीर होण्याची ताकद आहे. गरज कशाची आहे? सहा पावलं त्यानं शांततेत जाऊन शेवटच्या घरात जायचं. इथून पुढे तुमच्या आयुष्याची 6 वर्ष अत्यंत महत्वाची आहे. तुम्ही स्वतःला सुरक्षित ठेवायचं, चकाकणाऱ्या गोष्टीला सोनं मानायचं नाही, संयमानं जायचं. नैतिकता आणि चारित्र्य हेच व्यक्तिमत्वाचे पैलू आहेत, हे समजायला पाहिजे. ओन रिस्पॉन्सिबिलिटी आणि वर्क रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायलाच पाहिजे. तुम्ही तुमच्या आयुष्याची जबाबदारी आणि निवडलेल्या कामाची जबाबदारी तुमची आहे, हे जर तुम्ही ठेवलं आणि सहा घरं चालत शांततेनं वाटचाल करत जर गेलात तर आत्ता वजीर माझ्या समोर असलेल्या प्रत्येक प्रत्येक प्याद्यामध्ये, आत्ता जे समोर प्यादे आहेत त्या प्रत्येक प्याद्यात वजीर होण्याची ताकद आहे. आणि ज्या दिवशी तुम्ही वजीर व्हाल तेव्हा पुन्हा एकदा 6 वर्षानं या व्यासपीठावरती तुमच्या सत्काराला येणं मला खूप आनंदाचं वाटेल. ते येता यावं एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि व्यासपीठाची रजा घेतो. आतापर्यंत बोललो त्यातील आकार माझा नाही, उकार माझा नाही, शब्दही माझे नाहीत, सगळं काही तुमचं आहे. चुकून एखादा शब्द घसरला असेल, कुणाला लागला असेल तर तो माझा मला परत करा. जे चांगलं आहे ते सगळं तुमचं आहे, घेऊन जा. धन्यवाद.
मावळतीच्या सूर्याकडून हाच घ्यावा अर्थ, पुन्हा नव्याने उगवता येते जर मनगटात असेल सामर्थ्य. सरांनी आपल्या भाषणातून विचारांचे सामर्थ्य काय आहे याचे उदाहरण आम्हाला दाखवून दिले. सर, खरंच तुमच्या या विचारांनी आम्ही अगदी मंत्रमुग्ध झालो आहोत आणि या मार्गदर्शक शब्दांसाठी एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या व्हायलाच हव्या.
आमच्या या लाडक्या विद्यार्थ्यांना आपल्या मनोगतातून शुभेच्छा देण्यासाठी प्राध्यापक संदीप पाटील सर येत आहेत. मी त्यांना त्यांचं मनोगत व्यक्त करण्याची विनंती करते.
Now I think you are at the peak of your time. व्यासपीठावर विराजमान झालेले आमचे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अमोल पाटील सर, माझे गुरु प्राचार्य GS Shinde sir, ह्या फाउंडेशनचे यंग डायनामो ऑफ पॉवर ज्याला मी म्हणतो ते आमचे अभिजित पाटील सर, त्याचबरोबरीने नीटचे कोऑर्डिनेटर माझे मित्र MR sir, सर्व माझे कलिग्स, सुज्ञ पालक आणि ज्यांच्यामुळं आणि ज्यांच्यासाठी मी इथं उभा ठाकलोय ते सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तर मगाशीच प्राध्यापक युवराज सरांनी सांगितलं की स्वप्नांचं महत्त्व. तर स्वप्नांना सत्यात जर उतरवायचं असेल तर नेहमी मी वर्गात विचारत असतो, मी शिक्षक असल्यामुळे नेहमी प्रश्न विचारतोय, मी काय वक्ता नाही आहे, तर त्यांना विचारतोय की स्वप्नांना सत्यात उतरवायचं असेल तर करायचं काय? तर मुलं म्हणतात हार्ड वर्क केलं पाहिजे, काही मुलं म्हणतात स्मार्ट वर्क केलं पाहिजे, काही मुलं म्हणतात अमुक केलं पाहिजे, तमुक केलं पाहिजे. तर सरांच्या भाषणातून आपल्या लक्षात आलं की स्वप्नांना सत्यात उतरवायचं असेल तर आपल्याला त्या स्वप्नातून अगदी जागं झालं पाहिजे. हे जे स्वप्न आहे, आपलं जागृती कुठली आहे, पण जागं काय व्हायचं आहे की आता आपण जे करिअर करायचं आहे त्याचा निर्णय आता शासनानेच घेतलंय की NEP मध्ये, नॅशनल एज्युकेशन पॉलिसीमध्ये 9, 10, 11, 12 असं दिलेलं आहे. तरी देखील काही जण आता त्या अनुषंगानंच डॉक्टर अमोल पाटील सरांनी काय केलेलं आहे, तो एक कोर्स दिलेला आहे आपल्याला, इंटिग्रेटेड कोर्स. आणि त्या इंटिग्रेटेड कोर्सचं फलित म्हणजे परवा जो अभिनव टॅलेंट सर्च एक्झाम घेतली आम्ही, ह्या मुलांसाठी, आमच्या मुलांसाठी ती परीक्षेचा जो निकाल वेगळा ठेवला आणि आपण बघितलं की इतर जे संबंध कोल्हापूर डिस्ट्रिक्ट असेल किंवा इकडे चंदगडचा भाग असेल, कोकणपट्टा असेल, सगळी सगळी पंचक्रोशीतली मुलं ज्यावेळी त्या स्पर्धेसाठी आली, त्या स्पर्धेमध्ये आपली ही जे विद्यार्थी आहेत ते फर्स्ट टॉपच आपले आहेत. तर सेपरेट आपण निकाल काढला. त्यासाठी सरांनी काय केलेलं आहे, कंपॅरिझन व्हायला नको, ह्या मुलांना आपण फाउंडेशन दिलेलं आहे, त्यांच्याबरोबर कंपॅरिझन नको, म्हणून ह्या मुलांना येत्या काळात जी आपण स्कॉलरशिप सरांनी हे केलेली आहे की फर्स्ट 5ला 50,000 आणि प्रत्येकाला जे ह्याच्यामध्ये फाउंडेशनला ऑलरेडी 10thला आहेत त्यांना each and every one will get 25,000 rupees as a scholarship. Okay, तर स्वप्नांना सत्यात उतरवायचं सरांनी, युवराज सरांनी फार सुंदर सांगितलं. तर एकदा कोल्हापूरमध्ये एक असं <clears throat> drawing exhibition माझ्या मित्रांनी भरवलेलं आणि बरेचसे कलाकार तिथं आलेले आणि तिथे एक अशी काउंटरला एक सोय केलेली की तुम्हाला काय वाटतं त्या चित्राबद्दल लिहायचं. आणि त्यावेळी मी फार यंग होतो आणि अविवाहित पण होतो, त्यामुळं मी एक अतिशय सुंदर चित्र बघितलं, एका मुलीचं चित्र होतं आणि मी तो चित्र बघून इतका भारावलो, पण ते चित्र इतकं विचित्र त्यानं काढलेलं, ती सुंदर मुलगी होती, तिला त्यानं असं झिंग्या दिलेल्या आणि तिचे पाय हळूवार असे जमिनीवर टेकलेले आणि तिला पंख होते. मग मी थोडं नाराज झालो. तर पूर्ण छानपैकी चित्र त्यानं काढायला पाहिजे होतं आणि काहीतरी त्याचा बावळटपणा केलाय, तर मी काहीतरी लिहायला पाहिजे. मी असंच गंमत म्हणून लिहिलो, मॉडर्न आर्टच्या नावा काही खाली काहीही खपावलं जातं असं लिहिलो. आणि लिहून गप येईल की नाही, तिथं होतं की नंबर लिहून या. मग मी माझा खरोखरा नंबर दिला आणि त्या चित्रकाराने एक 2 दिवसानंतर मला फोन केला आणि तो म्हणाला, सर मी अमुक अमुक तो बोलतोय. आता म्हटलं हे माझं खरपट्टी करणार. मी घाबरलो, नाही हो ते मनावर घेऊ नका, असंच काहीतरी लिहायचं म्हणून मी लिहिलोय, कशाला तुम्ही. नाही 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 sir, I want to explain the picture, I want to explain. मी म्हटलं काय नालायक एक्सप्लेन करणार आहे, एवढं तर छान चित्र होतं आणि काय. मग म्हणाला सर let me explain म्हणाला. तो म्हणाला की जो चित्र मी काढलाय सर तो आहे अपॉर्च्युनिटीचा, संधी. संधी सर कशी असते माहिती आहे? फार सुंदर असते, ती स्पष्ट दिसत नाही, तिला झिंग्या असतात अशी आणि तिचे पाय हळूवार जमिनीवर टेकलेले असतात, तिला पंख असतात, कधी उडेल सांगता येत नाही. त्यामुळे अभिनव, तुम्ही दिलेली एक मोठी संधी आपल्या समोर आलेली आहे, फार मोठी संधी आहे. आणि ह्या संधीचं जर आपल्याला सोनं करता आलं नाही, सरांनी मगाशी फार सुंदर शिक्षण विचार सांगितला. एक तर तुम्हाला खरं सांगू का, आम्ही बरेच जण ह्याच्यात बीएड आहोत, आम्हाला बीएडमध्ये शिकवलं जातं. खरं तर पालकांना वाईट वाटेल हे ऐकून, शिक्षणाची प्रक्रिया अशी असते, खरं तर शिकवता येत नाही कोणालाही आणि तुम्हाला शिकताही येत नाही. असं आहे. काय आहे शिक्षण? हे शिक्षण म्हणजे काय? ही कुठली वस्तू नाही आहे असं घे 10 रुपयाला घेऊन जा. ही शिकवताही येत नाही आणि शिकताही येत नाही, ही घडवता येते. शिक्षण हे घडणं आहे.
आता तुम्हाला मी सांगतो, कंटिन्युअसली आमच्या वांढरे सरांचा मुलगा हर्ष इथं असतो, कंटिन्युअसली आपल्या आई वडिलांच्या बरोबर दिवसभर असतो. हे शिक्षण घडत जातं. कुणालाही शिकवता येत नाही, लक्षात घ्या. कोणी अमुक शिकवलं म्हणून काही होत नसतंय. शिक्षण हे घडण्याची प्रक्रिया आहे. आणि फार मला अगदी भावलेलं सरांचं वाक्य म्हणजे, माझं आज वय मला कळालं. आता माझी मुलगी 16 वर्षाची आहे, तर माझं वय किती आहे? 16च वर्ष. पालक म्हणून माझं एज जे आहे, it is 16 years. हे सगळ्यात महत्वाचं मला आवडलं. आणि त्याचबरोबरीनं "By education I mean", Mahatma Gandhi सांगतात, आज त्यांची है ना सर ते, तर महात्मा गांधी सांगतात की "By education I mean drawing the best in man." जे माणसात सुप्त सुप्त गुण आहेत, जे बारीक सारीक मस्तपैकी जे काय असते ना, त्याचं विकसन करणे म्हणजे education. No education comes from outside, all education is inside, असं विवेकानंद म्हणतात. ह्याचा अर्थ काय समजच ना? सगळं एज्युकेशन आत आहे म्हणजे काय? आता फॉर एक्झाम्पल, 10th स्टँडर्डला तुम्हाला ग्रॅव्हिटेशन होतं माहिती असेल ना? 9, 10, 9thला. So who discovered gravitation असं विचारलं तर तुम्ही काय म्हणाल? न्यूटन. आता न्यूटनने ही डिस्कवरी करण्या अगोदर तिथं तो झाडाखाली बसला. सेलिब्रेटेड स्टोरी माहिती आहे ना? असा सफरचंद ऍपल पडला, त्याच्या डोक्यावरच पडला तो. आणि पडल्यानंतर काय झालं? त्यानं तो खाल्ला नाही. काय केला? हे बघा, Newton studied his own mind. Idea of gravitation कुठं बाहेर नाही आहे. Where is the idea of gravitation? Where it is? Inside his own mind. The idea of, म्हणजे न्यूटनच्या डोक्यावर तो ऍपल पडण्या अगोदर ग्रॅव्हिटेशन नव्हता का हो? होता की नाही? Yes or no? It was there, but Newton studied his own mind, why it fell like this, okay, and then he understood gravitation. म्हणजे लक्षात घ्या, फक्त माहिती घेणे म्हणजे शिक्षण नव्हे, त्याच्यात तुम्ही प्रोसेसिंग केलं पाहिजे, अडॅप्ट केलं पाहिजे. आणि आत्ता तुम्हाला मी सांगतो, येत्या काळात त्या AI, ChatGPT ह्याच्यामुळं आत्ता जे जॉब्स आहेत, 72% जॉब्स संपणार आहेत. येत्या काळात drivers, okay, auto, it will be there आणि शिक्षकांचेही जॉब संपणार आहेत. तर लक्षात घ्या, त्यासाठी आपल्याला नवीन ह्याच्यात तुम्ही येत असताना अडॅप्ट अँड एक्सेल, ओके. तर अभिनव सायन्स अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही आम्हा सर्व शिक्षकांनी एक प्रामाणिक प्रयत्न केला आहे की जे पुढं गेल्यानंतर 11वी 12वीत जे असंख्य ग्रामीण भागातल्या मुलांना जे प्रॉब्लेम्स येतात, ते well in advance, not going anywhere, not going anywhere, here only you will find की best of the best faculties, की ऑल इंडिया ज्याला केमिस्ट्रीमध्ये 180 आहे, ऑल इंडिया टॉप आहे बायोलॉजीमध्ये, असं आपण इथं केलेलं आहे. त्यासाठी तुम्ही त्या सगळ्याचा पुढील ह्याच्यामध्ये फायदा घ्यायचा आहे आणि त्यासाठी कॅम्पसची फार सुंदर सरांनी तिकडे कडगाव रस्त्याला सोय केलेली आहे. So again I wish all from all my Abhinav family, I wish all the parents and all the students best of luck for their bright future. Thank you.
धन्यवाद सर. वक्त्यांच्या विचारांनी दिला सोहळ्याला या दर्जा, श्रोत्यांच्या टाळ्यांनी दिली सोहळ्याला या ऊर्जा. करूयात आता सांगता, शब्द नको फार. आपण आलात, आपल्या सर्वांचे मनापासून आभार, मनापासून आभार. धन्यवाद. यानंतर सर्वांची अल्पोपहाराची सोय केलेली आहे, त्याचा सर्वांनी आस्वाद घ्यायचा आहे. धन्यवाद.